मराठवाड्यात पावसाचा जोर सुरूच आहे. गेल्या चोवीस तासात सोमवार ते मंगळवारपर्यंत विभागातील दहा सर्कलमध्ये अतिवृष्टीची नोंद झाली आहे. यामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील एका सर्कलचाही समावेश आहे. बघूया. मागील आठ दिवसांपासून छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यासह मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये पाऊस सुरू आहे. यात अनेक सर्कलमध्ये अतिवृष्टी होत आहे. परिणामी शेती पिकांचे नुकसान होते तर जनजीवनही विस्कळीत झाले आहे. दरम्यान विभागात सात पूर्णांक शून्य आठ मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. यात सर्वाधिक सतरा पूर्णांक तीन मिलीमीटर एकट्या नांदेड जिल्ह्यात पाऊस झालाय. या पाठोपाठ जालन्यात सोळा पूर्णांक दोन मिलीमीटर तर बारा पूर्णांक सहा मिलीमीटर हिंगोली जिल्ह्यात बरसला आहे. यासह छत्रपती संभाजीनगरमध्येही दहा पूर्णांक सात मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. नांदेड, जालना आणि छत्रपती संभाजीनगरातील एकूण दहा सर्कलमध्ये अतिवृष्टीची नोंद करण्यात आली आहे. या पावसामध्ये जालना, नांदेड आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यासह बीड, लातूर, धाराशिव आणि प्रभावनी जिल्ह्यात किरकोळ शिडकावा झाला आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात देखील पावसाने चांगली हजेरी दिल्याचं चित्र दिसून येत आहे. जिल्ह्यामध्ये सिल्लोड तालुक्यात सर्वाधिक अडुसष्ट मिलीमीटर पावसासह अतिवृष्टीची नोंद झाली आहे. अशावेळी अतिवृष्टीमुळे पिकांना नुकसान होण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे.